गाणं आहे जे फेसबुक इंस्टाग्रामच्या ऑफिसमधनं लाईव्ह जात आहे. तर मी स्वागत करतो आपल्या बरोबर जे आहेत सुपरस्टार, सगळे superstar director Kedar Shinde sir,
काय
killer Janhvi,
Thank you.
छोटे पुढारी घनश्याम, मी पुष्कराज आणि टॉपचा किंग
Thank you.
सूरज,
सूरज.
Bye bye.
तर त्याचा पिक्चर येतोय आणि गाणे येतोय, त्या गाण्याची धमाल आम्ही सगळे सांगणारच आहोत. सूरज, मला पहिले सांग, तुझ्या चेहऱ्यावर आता टेन्शन का दिसतंय रे? कारण मला त्या दिवशी पण टेन्शन दिसलं होतं सर, जेव्हा गाण्याच्या स्टेप्स करायचे होते, तेच टेन्शन आलंय का तुला? <laughs>
काय वाटतंय?
नाही नाही, आता ती टेन्शन आहे, कारण माझा पिक्चर सरांनी लय भारी केलाय. एवढं टेन्शन आहे की माझ्या फॅननी यावं, धिंगाणा घालावा, पिक्चर बघावं.
अरे टेन्शन काय, धिंगाणा घालणार थिएटरमध्ये, फॅन येणार थिएटरमध्ये आणि जबरदस्त झापूक झुपूक होणार.
हा.
सर, या गाण्याबद्दल आधी आपण बोलूया. या गाण्यासाठी चंदन कांबळे यांची निवड तुम्ही केली, तर ते कुठून आलं, कसं काय सुचलं, काय झालं?
चंदन कांबळे खूप मोठं नाव आहे, म्हणजे नुसतंच मराठी संगीत क्षेत्रात नाही पण या सोशल मीडियावरचं पण मोठं नाव आहे.
Absolutely.
आज तुम्ही कुठल्याही कुठल्याही सोशल मीडियावर जाल, फेसबुक जाल, इन्स्टा जाल, युट्यूब जाल, चंदन कांबळे म्हणजे लखाबाई फेम.
Yes
आणि इतकी अप्रतिम गाणी त्या लोक माणसाने दिली आहेत. मला एक्झॅक्टली मातीतलं गाणं पाहिजे होतं, कारण ही फिल्म ज्या नोटला तिकडे येते त्या नोटला खूप एनर्जेटिक आणि धमाल गाणं पाहिजे होतं आणि वाजीव दादा त्या पद्धतीचं गाणं चंदन कांबळेने दिलं.
yes yes
त्यामुळे मला आज मजा येते, कारण एकतर मी पहिल्यांदा आयुष्यात एवढं सोशल मीडियावर मी असा फार ऍक्टिव्ह नसतो, पण मी सोशल मीडिया स्टार बरोबर तर नक्कीच काम करतोय.
social media star.
पण आज पुष्कराज या निमित्ताने हा मराठी चित्रपटामध्ये एक वेगळा पायंडा पाडला जाईल की एक गाणं जे इतकं सुरळीत होतंय आणि ते लोकांच्या पर्यंत पोचतंय आणि आपण पण लाईव्ह त्यांच्याबरोबर गप्पा मारतो.
Yes yes
हा.
आपण गप्पा मारतोय आणि हा आनंद आहे. म्हणजे फेसबुकचा अकाउंट, इंस्टाग्रामचा अकाउंट उघडायचं का नाही वगैरे इथपासून जो प्रवास सुरू झाला, तिथे आज आपण इथे स्टुडिओमध्ये आलोय.
हो, म्हणजे मला मला यार मला पण कसं तरी वाटलं, मी आता याला तेच सांगत होतो, म्हणजे आपण जे काही पोस्ट करतो त्या सगळ्या गोष्टी इकडे येतात आणि इकडून लोकांपर्यंत पोहोचतात.
इथून हा मला बी वाटलं, मला वाटलं काय माहित नाही की असन का नाही खरं हे ऑफिस इथलं, पण
काय वाटलं
हे खरं, हे मेन ऑफिस आहे, इथून सगळ्या
मेन ऑफिस आहे.
हे मेन ऑफिस आहे.
गोष्टी जातात
हा, इथून अख्खं जाते,
आता कळलं, बारामतीच्या त्या छोट्याशा खेड्यातून जे काही गोष्टी करायचास त्या कुठपर्यंत येतात आणि लोकांपर्यंत पोहोचतात.
इथून पोहोचायचे अख्ख्या महाराष्ट्रात.
आणि तुझ्यामुळे आम्ही सुद्धा इथे पोहोचलोय या ऑफिसमध्ये.
हो हो, खरंय खरंय.
जान्हवी, येस, बिग बॉसच्या सुरुवातीला जरा सूरज बरोबर थोडस काहीतरी भांडण वगैरे होते आणि आता मात्र तू एकदम इथे बसलेली आहेस आमच्या सोबत, तर काय जरा सांग तुझे किस्से कसा.
खरं सांगू पुष्कराज, आधी सुरुवातीला सूरज मला समजलाच नव्हता काय आहे.
येस,
त्याच्यामुळे सगळ्यांनीच बघितलं, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं की सुरुवातीला खूप भांडणं झाली आणि मला तो आवडत नव्हता, मला पटत नव्हतं त्याचं वागणं, कारण की त्याचं वागणं खूप वेगळं होतं, खूप वियर्ड होतं, कारण की तो नवीन होता आणि मला मुळात माहित नव्हतं की तो अगदीच गावातून आलाय, गरीब आहे, खूप साधा मुलगा आहे, काहीच माहित नव्हतं. आपलं आपलं एक काहीतरी वेगळंच डोक्यात ठेवून आम्ही बिग बॉसच्या घरात गेलेलो आणि मग अ, बरेच दिवस गेले, भांडणांनी सुरुवात झाली. पण नंतर मला कळला सूरज की नाही, तो खरंच खूपच साधा आहे आणि अ, असं काही दिखावा नाहीये त्याचा की तो अभिनय नाही करत आहे की अरे मला नाही माहित हे कसं यूज करतात किंवा टॉयलेट्स जे होते, इंग्लिश टॉयलेट्स होते, सो ते कसे यूज करतात हे त्याला खरंच माहित होतं. आणि मी असं विचार, हे कॉमन सेन्स आहे यार, हे कळत नाही का एखाद्याला? पण त्याला जेन्युनली नव्हतं माहित.
हेच कळणार आहे लोकांना आता पंचवीस एप्रिल नंतर.
आणि मी मी तेच सांगतोय की हीच गोष्ट जी याला कसं कळत नाही, याला असा कसा तो, हा असा कसा, हे आता तुम्हाला पण जाणवतोय, मला पण जाणवतोय, कारण मी आता तुमच्या बिग बॉसच्या प्रवासापासून होतो आणि मग पुढे हा फिल्म करताना मी त्याच्याबरोबर आहे.
हो. हो,
हे जे त्याचं साधेपण आहे, त्याचं त्याचं अस्सलपण आहे मातीतलं,
हम्म
खरंय.
कारण हा खूप गरीब कुटुंबातला मुलगा आज जर या मोठ्या पडद्यावर येऊ शकतो तर या निमित्ताने पुष्कराज महाराष्ट्रातल्या तमाम कलावंतांना एक आता व्यासपीठ मिळू शकतं.
हम्म अगदी खरंय,
आज मराठी महाराष्ट्रातली जी जी नवोदित मुलं असतील, जे मग कुठल्याही क्षेत्रात असेल, हे बघ नव्याण्णव टक्के आपले कष्ट असतात, एक टक्का आपलं नशीब असतं.
खरं. येस येस
या मुलाने नव्याण्णव टक्के कष्ट घेतलेले, एक टक्का नशीब कुठलंय की तो बरोबर त्या त्या ठिकाणी पोहोचला
पोचला.
हो,
आणि आज त्याच्या नावाचा सिनेमा येतोय झापूक झुपूक.
येस, त्याच्या नावावर सिनेमा येतोय आणि तू हा प्रवास जुळून बघितलायस.
खरंय.
आता बोलताना तू माझ्याकडे बघत होतीस, पण इकडे तुझ्या डावीकडे एकदाही बघितलं नाहीस.
हो,
इथे आपला छोटा पुढारी बघितलं.
हा
काय तुमचं भांडण?
तिकडे बघितलं ना मी तर भांडणाला सुरुवात होईल. बघू का?
<laughs>
चालणार आहे.
अच्छा, म्हणजे ते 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 कंटिन्यू होतंय म्हणजे तुमचं.
<laughs> ते कंटिन्यू आहे, ते
कंटिन्यू
हा
बिग बॉसच्या
असतंय त्यांचं सारखं
इकडे.
घरातही आणि बाहेरही ते
भांडण. आता
अरे का असं का तुझं एवढं का?
तसंच राहणार आहे.
पण मी तिकडे नाही बघत, कारण भांडणं नकोय आता, कारण आम्ही आतुर आहेत आता फक्त सूरज भाऊचा सिनेमा पाहण्यासाठी.
अरे क्या बात,
हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आम्ही सगळ्यांनी सूरज भाऊचा बिग बॉसच्या घरापासून तर आतापर्यंत प्रवास बघितलाय. एवढा प्रवास म्हणजे त्याचा जर प्रवास बघितला तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं, एवढा संघर्ष आहे. आणि आज केदार सरांच्या रूपाने त्याचा सिनेमा येतोय महाराष्ट्रात, त्यामुळे आज आम्ही भांडणार नाही तर असंच असंच बोलणार आहोत.
क्या बात है यार,
नाही, पण
हा.
हे यांनी मान्य केलं,
सगळ्यात महत्वाची गोष्ट
गोष्ट आहे.
हे त्यांनी करू देतच.
नाही नाही पण आता तुम्ही ही तू ही गोष्ट त्यांना विचार की एक्झॅक्टली हे दोघं झापूक झुपूक मध्ये काय करताय.
हा नाही ती विचारणार तिकडेच येणार आहे मी, कारण या गाण्याच्या निमित्ताने.
हा, कारण काय लोकांना असं वाटेल बिग बॉस मध्ये आहेत आणि इकडे आले.
हा, म्हणजे हा इंटरव्ह्यू किंवा हा हे जे लाईव्हचा कार्यक्रम आहे हा बिग बॉस साठी चाललाय असं नाहीये. झापूक झुपूक हे मी आधीच सांगितलेलं आहे.
हा.
पण सूरज पासून सुरुवात करतो मी. तुला या गाण्याच्या निमित्ताने सरप्राईज मिळालं होतं, ते काय होतं? एकदम तुला जे माहिती नव्हतं ते काय होतं?
आमची बिग बॉस मधली टीम.
माहितच नव्हतं की येणार नाहीत. मला काही कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट केलं नाही, डायरेक्ट धक्का दिला.
तुला सांगितलं नाही काही?
बिग बॉस मध्ये कसं लिहिते सर आम्हाला अख्ख्यांना धक्का द्यायचं आलं की आम्ही अख्खी गप असत.
हा, हा. जसं
बिग बॉस बोला
शुक्रवार असं आलं ना की आम्ही सगळे टेन्शन मध्ये, बापरे उद्या काय होणार आहे,
फॅन वन ड्रायव्हर लय टेन्शन आलं.
उद्या कोणाकोणाचे काय निघणार आहे
काय होणार.
पण तो भाऊचा धक्का हा जबरदस्त असायचा, पण हा सुखद धक्का होता, एकदम सुखी
टोपल्या पाकळ्या.
तो सुखच होत आणि आनंदी हो धक्का होता.
आनंदी धक्का होता.
माहितच नव्हतं की माझी बिग बॉसची फॅमिली येते. मग मी इतका खुश होतो.
आता बिग बॉसची फॅमिली, येस, तर ती बिग बॉसची फॅमिली या धमाल गाण्यामध्ये आहे, त्याच्याबद्दल तुम्ही
आणि
या वा
सांगा. केदार सर, तुम्ही काहीतरी म्हणत होता.
काय आहे की ते गाणं ज्या पद्धतीने येतं आणि ज्या नोटवर येतं ते आपल्याला जेव्हा प्रेक्षक तिकीट काढतो ना त्याचा पूर्ण आनंद त्यांना मिळाला पाहिजे.
हा हा बरोबर, येस,
आणि ही फिल्म आहेच तशी की कष्टाने, आता बघ ना गावखेड्यातली लोक किंवा कुठलीही मुंबई मुंबईतल्या या धकाधकीच्या आयुष्यात, पुण्यातल्या, म्हणजे अर्बन असून दे रुरल असून दे, कुठूनही लोक आपल्या कष्टाचे पैसे जे असतात त्याचं तिकीट काढतात.
अगदी
आणि त्या तिकिटाचा आनंद कधी मिळू शकतो जेव्हा पूर्ण एंटरटेनमेंट पॅकेज असेल तेव्हा.
पूर्ण मनोरंजन झालं पाहिजे.
त्यामुळे आता दोन गाणी झाली, त्याच्यानंतर ट्रेलर आला, त्याच्या अगोदर दोन टीजर आले, लोकांना एक आनंद मिळत होता.
येस, हा
आज एक वाढीव आनंद आहे, म्हणजे दादा वाजीव नावाचं गाणं येतं.
वाजीव दादा.
ती लय वाजणार नाही गाणं,
नाही नाही, वाजणार म्हणजे सगळीच गाणी वाजणार आहे, त्यात त्यात हे गाणं तर जबरदस्त वाजणार आहे.
हल्दीचं गाणं आहे ना, नागनाला वाज
पण हा धक्का तुम्ही कसं काय दिला? आता मला तर कळलेलं आहे की तुम्ही दोघं आज भांडत नाहीये, फक्त सूरज भाऊंसाठी, फक्त सूरज भाऊंसाठी.
हो,
तर या गाण्याच्या निमित्ताने तुम्ही कसं आलात ते जरा सांगा आम्हाला.
नक्कीच. अं, केदार सरांचा ऍक्च्युली फोन आला की आपण एक गाणं करतोय, सो बिग बॉसची टीम काही असणार आहे ह्याच्यामध्ये, तर तू करणार का? म्हटलं म्हणजे काय, अगदी सेकंदात मी लगेच होकार दिला की म्हटलं हो हो मी करतेय सूरजसाठी काही.
क्या बात
सो लगेच अं, ठरलं ही डेट आहे आणि या डेटला पण माझं शूटिंग होतं दुसरं, मी ते कॅन्सल केलं, इव्हेंट्स होते कॅन्सल केलं, म्हटलं नाही मला शूटला पोहोचायचंय.
क्या बात.
आणि जेव्हा गाणं ऐकलं, इतकं एनर्जेटिक गाणं आहे आणि ते कधीही आता वाजलं तर ट्रेलर मध्ये पण वाजलं तर लगेच ते सुरूच होत.
तेच झालं. मी जेव्हा पहिल्यांदा ट्रेलर बघितला, जेव्हा मी ट्रेलर बघितला तेव्हा मला जेव्हा या जे ज्या पॉइंटला हे गाणं येतं ना तिथे आपोआप हात असे वरती जातात,
हा हा जातो
ऑटोमॅटिक वर होतात.
ऑटोमॅटिकली हात जातो वरती,
मनाने अंग हलतंय,
हा
अंग हलतंय पूर्णपणे. ज्या लोकांना नाचायचं नाहीये, नाचत नाही, ते सुद्धा असे हात वरती करून त्या दिवशी.
नाचायला मोड येतोय. हा हात होत्यात वर
म्हणजे ज्यावेळी शूट सुरू होतं ना तेव्हा कोरिओग्राफर्सना सांगावंच लागलं नाही, एनर्जी काहीच गरज नव्हती, ते वाजल्यावरच.
जोरात ताकद लावली, फुल ताकद लावल्या.
नाही ते तर मी सांगणारच आहे, पण वाजीव दादा हे गाणं आता आम्ही लाईव्ह घेऊन येतोय. मी प्रश्न सुद्धा बघतोय की लोकांकडनं काही प्रश्न आलेत का.
फक्त एक लक्षात ठेव, मी एक फक्त त्याच्यावर टिप्पणी करतो, त्या गाण्यामध्ये ही दोघं तर आहेतच, पण त्याबरोबरीने तुम्हाला बघायला मिळणार आहे वैभव चव्हाण, त्यानंतर
येस, हा हा अहो
चिमी
इरिना
इरिना
हा
पुरुष.
आणि पाचवा आमचे माऊली
माऊली
हा
पुरुषोत्तम दादा.
पुरुषोत्तम.
या
ओ
हो.
व्यतिरिक्त डीपी, अंकिता ही सगळी मंडळी जवळजवळ आमचं फिक्स झालं होतं. अंकिताचं लग्न आलं बरोबर त्या दिवसांमध्ये,
ते
हा त्या टायमिंगला
त्यामुळे जमलं नाही तिला.
खरं हळद लागत होती तिला, हळद लागत
खरं
आहे चालू.
त्याच्यात फक्त एक गंमत अशी आहे ना की अंकिता जरी या गाण्यामध्ये नसली तरी तिचा नवरा या अख्ख्याच्या अख्ख्या पिक्चरच्या गाण्यांमध्ये खूप खूपच इन्व्हॉल्व आहे.
हा. दाजी.
येस,
हो.
कारण जसं चंदन कांबळेने हे हळदीचं गाणं केलंय, तसं अगोदर पोरांचा बाजार उठणारं एक सुपरहिट गाणं जे आलंय ते
झालेलंच आहे सुपरहिट ते.
आता
ते कुणाल करड या यांनी केलंय आणि कुणाल हा अंकिताचा नवरा.
येस,
आणि त्या बरोबरीने क्रेटेक्सने केलेलं वा जे झापूक झुपूक
मी बोलताना गोली ग झापूक झुपूक झापूक
झापूक झुपूक.
अप्रतिम.
झुपूक, मी बोलताना गोली ग झापूक झुपूक झापूक.
हे ना काय झालंय की ना एक एंटरटेनमेंटचं पॅकेज आहे ना, तर या निमित्ताने हे सगळे माझ्याकडे आले. आणि एक शेवटची टिप्पणी, या सगळ्या ह्याच्यामध्ये मला कॅमेरा लावताना काहीच प्रॉब्लेम आला नव्हता. फक्त घनश्याम आल्यानंतर मला एका मुलाच्या खांद्यावर त्याला बसवावं लागलं, तेव्हा तो दिसला.
हा नाही नाही, त्याला उचलून घेतलेलं खांद्यावर आणि त्याला त्याला नाचतोय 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 सांडला, खालीच
हो.
पण माझं एक भाग्य की केदार सरांनी तो माणूस.
बोलायला लागल्या.